आपण पाहत आहात संघर्षयान न्यूज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. निमशिरगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी हेमंत अडसुळे यांची बिनविरोध निवड. निमशिरगाव ग्रामपंचायत येथे उपसरपंच पदाची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली. यामध्ये यड्रावकर गटाचे कट्टर कार्यकर्ते निमशिरगाव ग्रामविकास आघाडीचे हेमंत अडसुळे यांची उपसरपंच पदासाठी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी शिरोळ तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी नूतन उपसरपंच हेमंत अडसुळे यांचा सत्कार करून पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सौ पूनम धनवडे यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने ही निवड प्रक्रिया राबवण्यात आली. तसेच सरपंच सौ अश्विनी गुरव यांनी हेमंत अडसुळे यांचा एकमेव अर्ज आल्याने बिनविरोध घोषित केले. यावेळी उपस्थित मान्यवर सरपंच सौ अश्विनी गुरव, विद्यमान सदस्या सौ पूनम धनवडे, सदस्य रोहित लोहार, ईश्वरा धनवडे, सदस्या रुपाली मोरे, राजश्री कोगले, वैशाली पाटील, तंटामुक्त अध्यक्ष व पॅनेल प्रमुख सुधाकर पाटील, उपाध्यक्ष सर्जेराव धनवडे, बाळू चौगुले, सुदर्शन पाटील, विशाल चौगुले, अमोल शिरगावकर, विकास अडसुळे, दीपक साजने, गणेश अडसुळे, रवी सावंत, अशोक मोरे, महेश कोगले, अनिल चौगुले, शुभम चौगुले, पोलीस पाटील रामचंद्र साजने, ग्रामविकास अधिकारी राजू जाधव तसेच ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.